Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धुळे जिल्ह्यातील रामे गावात दीड वर्षाच्या मुलाच्या सावत्र बापाने निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. मृत मुलाचा सावत्र पिता पंकज बागुल आणि आईला कार्तिकची हत्या केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंकज बागुल याने दारूच्या नशेत मुलाची हत्या केली. आरोपीने रागाच्या भरात मुलाला जमिनीवर आपटले, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता. घटनेच्या वेळी मुलाची आई सुरेखा बापू सोनवणे उपस्थित होती. पोलिसांच्या तपासात असे दिसून आले की पंकज बागुलला कार्तिकचा खूप राग येत होता. आरोपीने अनेक वेळेस चिमुकल्याला मारहाण केली. दरम्यान घटनेच्या दिवशी कार्तिक का रडतोय असे विचारत आरोपीने थेट त्याला जमिनीवर जोरात आपटले. हत्येनंतर मृतदेह आई सुरेखासमोर आरोपीने जवळील शेतात पुरला होता. दरम्यान चिमुकला खूप दिवसांपासून दिसला नाही म्हणून सागर गिरासे यांनी सुरेखा आणि पंकजकडे त्याची चौकशी केली. त्याला गावाला सोडले असल्याचे आरोपीने सांगितले. परंतु सागर गिरासे याला संशय आल्याने त्याने पोलिसांना याबाबत माहिती दिली. बारा दिवस शोध घेतल्यानंतर मुलाचा मृतदेह शोध शेतात गाडलेला आढळला. पोलिसांनी आरोपीविरुद्ध सोनगीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात पोलिसांनी जलद गतीने कारवाई केली आहे आणि आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.